बरोबर आहे. यामध्ये संजय सखाराम भोईर राहणार उंबार्ली यांचा खून झालेला असून सदरचा खून हा जुन्या जमिनीच्या वादातून झालेला आहे. यामध्ये विकास श्याम पाटील याला संजय भोईर याच्याकडून आपल्याला सुपारी देऊन मार मारणार आहेत अशा संशयावरून विकास पाटील व त्याच्या एका साथीदाराने संजय सखाराम भोईर यास धारदार शस्त्राने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. यातील विकास पाटील यास अटक केलेली असून आज या आरोपीला कोर्टात हजर करून रिमांड घेऊन पुढील तपास व त्याच्या साथीदाराचा शोध चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास व या आरोपीला अटक करण्यामध्ये सिनियर पी आय कादबाने व त्यांच्या डी व्हीच्या टीमला अठ्ठेचाळीस तासामध्ये तांत्रिक तपासाच्या आधारे त्या आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गुंड करत असून यातील जो जो दुसरा आरोपी आहे त्यालासुद्धा लवकरात लवकर ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याचा तपास करत आहोत.
सर, आरोपी हा काही रेकॉर्डवरचा आहे किंवा काय प्रकरण वाटतं?
नाही, यापूर्वी विकास पाटील याच्यावर कोणतेही गुन्हे वगैरे दाखल नाहीत, परंतु त्याच्यामध्ये सखोल चौकशीनंतर त्याचा साथीदार पकडल्यानंतर आणखीन त्यात सविस्तर चौकशी केली जाईल.